आता थोडेसे येणारे काही जे विषय मी केले जे तुम्ही सगळीकडे करावेत अशी माझी तुमच्याकडे विनंती आहे. तो एसीबी काढा. भ्रष्टाचार निर्मूलन अण्णांचा अतिशय आवडता विषय. भ्रष्टाचार निर्मूलन कायदा झाला, त्याच्यामध्ये तरतूद अशी आहे की अँटी करप्शन डिपार्टमेंटला एक अधिकार असा आहे की जर कोणी तक्रार दाखल केली अँटी करप्शनकडं तर ते त्याची इंडिपेंडंट चौकशी करतील आणि त्यांना तो अधिकारी जर दोषी आढळला तर फक्त त्या संस्थेच्या किंवा त्या खात्याच्या प्रमुखांना अँटी करप्शन पत्र देईल की तुमचा अधिकारी आम्हाला दोषी सापडलेला आहे, त्याच्यावर खटला दाखल करायची परवानगी द्या. मुळातच खटला दाखल करायला परवानगी मागणं हाच एक विनोद आहे, पण चला एक क्षणभर मान्य करू. दोन हजार चौदाला सरकार आलं नवीन, ते म्हणले न खाऊंगा न खाने दूंगा. म्हणलं आता हा भ्रष्टाचार निर्मूलन कायद्यात बदल करणार, हे परवानगीचं लफडं काढूनच टाकणार. उलट झालं. दोन हजार सतरा मध्ये त्यांनी त्या कायद्यात एक नवीन कलम ऍड केलं आणि आताची पद्धत अशी आहे, भ्रष्टाचार म्हणजे एसीबी कडे, अँटी करप्शन ब्युरोकडे जर तुम्ही एखाद्या अधिकाऱ्यासंबंधातली पुराव्यानिशी जरी तक्रार दिली तरी एसीबी वर बंधन असं टाकलंय नवीन कायद्यात, त्यांनी चौकशी करायची नाही. त्यांनी ते पत्र उचलायचं, आपलं एक पत्र जोडायचं आणि संबंधित खात्याच्या प्रमुखाला ते पाठवायचं की बाबा रे, तुझ्या अधिकाऱ्याबद्दल अशी अशी तक्रार आमच्याकडे दाखल झाली आहे, चौकशी करू किंवा कसे याबद्दलचा आपला अभिप्राय मिळावा, चौकशी करू का नको. बर, कायद्यात पुढे असंही म्हटलंय की एकशे वीस दिवसात त्यांनी त्याच्यावर निर्णय द्यायचा, हो किंवा नाही. पण कायदा करणारे इतके हुशार असल्यामुळे ते एक गोष्ट लिहायला विसरूनच गेले की त्यांनी काहीच कळवलं नाही एकशे वीस दिवसात, तर काय करायचं. बाकीच्या कायद्यांमध्ये सुओ मोटो परवानगी गृहीत धरली जाते, इथं काहीच लिहिलेलं नाही. त्यामुळे एसीबी असे बसतात हाताची घडी घालून, परवानगी मागितली येईल तेव्हा पाहू. एकशे वीस दिवस काय, बाराशे बाराशे दिवस झाले तरी परवानगीबद्दल काहीच येत नाही. मी दोन हजार एकवीस साली एक अँटी करप्शन ब्युरो पुणेला, हे तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यात करणं अपेक्षित आहे, एक माहिती अधिकारात अर्ज केला की तुमच्याकडे तक्रारी किती दाखल झाल्या, तुम्ही किती परवानग्या मागितल्या, त्यातल्या किती मिळाल्या, किती रिजेक्ट झाल्या आणि किती आज रोजी पेंडिंग आहेत. दोन हजार अठरा एकोणीस एकोणीस वीस वीस एकवीस याचे आकडे तुम्हाला समोर दिसत असतील. म्हणजे चार आणि पाच, सत्तर सत्तर प्रकरणातल्या चार आणि पाच फक्त वर निर्णय झाला.
हो किंवा नाहीचा नाहीचा निर्णय पण झालाय. उरलेल्या पेंडिंग दोन दोन वर्ष, अडीच अडीच वर्ष, तीन तीन वर्ष का? कायद्यात कुठं लिहिलंय नाही केलं तर काय करायचं? म्हणून हे अख्ख्या महाराष्ट्रात हे रॅकेट एक्सपोज झालं पाहिजे की हे जे काही दुकानदारी चाललेली आहे की विभाग प्रमुख किंवा खाते प्रमुख किंवा त्या संस्थेचे प्रमुख हे आपल्या कर्मचाऱ्यांना वाचवण्यासाठी परवानग्या नाही, ते अर्जच दाबून ठेवतात, काहीच करत नाहीत त्याच्यावर. आणि मग ते चित्र दिसतंय समोर, ते कसं भयंकर आहे बघा. तुम्ही आकडे बघितले अठरा एकोणीस, एकोणीस वीस आणि वीस एकवीस, असे तक्रारींचे प्रमाण कमी होत गेले. गेले ना कमी होत, कमी होत गेले ना. काय म्हणतात माहिती का त्याचं उत्तर? बघा, आम्ही म्हणलं नव्हतं भ्रष्टाचार कमी झाला. कुठे आहेत तक्रारी? अरे तक्रार करून काहीच होत नाहीये लक्षात आल्यामुळे तक्रारी येत नाहीत. हे सोयीस्कर बाजूला ठेवून आता ह्याचा अर्थ असा काढला जातोय तक्रारीच नाहीत म्हणले. मग भ्रष्टाचार कमी झाला का नाही झाला तुम्हीच सांगा मला, असं वरनं मलाच विचारतात. जाणवतंय आपल्याला भ्रष्टाचार कमी झाल्यासारखं? कुठेही भ्रष्टाचार कमी झाला नाही. याचं एकमेव कारण ह्या अशा घाणेरड्या तरतुदी कायद्यांमध्ये आणलेल्या आहेत.